सध्या जोरदार नाराजी नाट्याचा तीन पक्षांचा तमाशा सुरू आहे असा टोला सामनाच्या अग्रलेखातून लगावण्यात आलाय. यामुळे भविष्यात मंत्रिमंडळातच टोळीयुद्ध भडकू नये म्हणजे झालं असं सामनाच्या अग्रलेखात म्हटलंय. सामनाच्या अग्रलेखातले महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूया. सरकार कोणत्याही पक्षाचं असो पण सरकारमधील नाराजांना मात्र कोणताही पक्ष नसतो. मिंधे मंडळ उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्येही नाराज होतं, आता फडणवीस सरकारमध्येही त्यांची नाराजी कायम आहे. सत्ता, पदाचा लोभ, पैसा, अहंकार व राजकीय महत्वाकांक्षेत नाराजीच्या व्याधीचं मूळ दडलेलं असतं. नाराजीच्या या आजारावर कोणतंच औषध नाही, एकदा का तो जडला की बळावत जातो. फडणवीस सरकारमध्ये नाराजी नाट्याचा तीन पक्षांचा तमाशा सुरू आहे. त्यावरून भविष्यात मंत्रिमंडळातच टोळी युद्ध भडकू नये म्हणजे झालं.